सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि आमचे मराठा आरक्षणाच्या चळवळीतले थोर व्यक्तिमत्व असणारे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनाही माझा मानाचा मुजरा करतो. माझा एवढाच प्रश्न आहे की आज जे मराठा समाजाचं जे प्रश्न निर्माण झालेला आहे, जे राजकारण ज्या पद्धतीने मराठा समाजाचं उपलब्ध झालेलं आहे की तुम्ही तिकडं पाठिंबा देणार का इकडं पाठिंबा देणार, त्यामुळे मी काय प्रश्न या ठिकाणी मनोजदादांना विचारलेला आहे की वो मराठा समाजाने नेमकं महायुती सरकारला पाठिंबा द्यायचा का महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा द्यायचा. आतापर्यंत महायुती सरकारला पाठिंबा देऊ नका म्हणून तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीला मतदान केलं, परंतु महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री जुने आदरणीय उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांनी आतापर्यंत एकदाही म्हटलेलं नाही की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देतो. त्यामुळे माझी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाला एवढी विनंती आहे की आपण ह्यांच्याकडनं लेखी घ्यावं आणि ह्यांच्या स्पष्ट भावना हे स्पष्ट काय असेल ते तुम्ही यांना विचाराव्या प्रसारमाध्यमातून, हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार आहेत की नाहीत. जर ते देणार नसतील तर आपली भूमिका काय या आदरणीय मनोजदादांनी लवकरात लवकर जाहीर करावं, जेणेकरून जी समाजामध्ये अस्वस्थता जी निर्माण झालेली आहे ते काही सरकारचं चालू सरकारचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे, एस सी बी सीमधनं दहा टक्के दिलेलं आहे, काही तुमचे कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे, त्याच्यामुळे मराठा समाजाचे पंचवीस टक्के लोक आज ओबीसीमध्ये गेलेले आहेत. राहिलेल्या लोकांसाठी पण आमचे प्रयत्न चालू आहेत. काही मराठा समाजाचे पंचवीस टक्के लोक म्हणतात की आम्हाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र नको आहे. हा जो सगळा विचार चालू आहे त्याच्यावरती एक तुम्ही जे आज महायुती सरकारला आपण म्हणता की आपण महावि महायुती सरकारला पाठिंबा न देता महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा आहे, परंतु तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्याकडनं लेखी घ्यावं अशी माझी आदरणीय मनोजदादांना विनंती आहे की तुम्ही फक्त मराठा समाजाच्या हितासाठी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना लेखी घ्या. इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आम्ही ओबीसीमध्ये आरक्षण देतो असं जर त्यांनी लेखी दिलं तर आमची काही हरकत नाही. आम्ही तुम्ही म्हणाल तसं आम्ही तुमच्या मागं काम करणार आहोत, मरेपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहोत, याच्यामध्ये काही शंका करायचं कारण नाही. मी तुम्हाला विनंती करतोय, मी कुठलाही तुम्हाला जाब विचारत नाही, ते माझं कर्तव्य आहे. मी दोन हजार नऊपासनं दोन हजार आठपासनं मी तुमच्यासोबत काम करतो. आपणही माझ्यासोबत जुन्या काळामध्ये दोन हजार आठमध्ये शंभूराजे युवा क्रांती संघटनेच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे, म्हणून ही माझा एक अधिकार या नात्याने मी तुम्हाला विनंती करतो. ह्याच्यावरती आदरणीय मनोजदादांनी मला खुलासा करावा एवढीच माझी विनंती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.